मार्गशीर्ष महिन्याच्या आगमनामुळे देवीच्या पूजेच्या साहित्यांची विक्री वाढली आहे. विविध प्रकारच्या मुकुट, साड्या, दागिने आणि वेण्या बाजारात उपलब्ध आहेत. व्यापाऱ्यांच्या मते, यंदा मुकुट शंभर ते चारशे रुपयांपासून उपलब्ध असून किमती स्थिर नाहीत, पण ग्राहकांचा चांगला प्रतिसाद येतो. मुकुटांची उपलब्धता जास्त असल्यामुळे दर वाढलेले नाहीत, असे त्यांनी सांगितले आहे. संपूर्ण पूजेचे साहित्य पन्नास रुपयांपासून सुरू असून मार्गशीर्ष महिन्यात यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पहिल्या आठवड्यापासून विक्रीत मोठी वाढ होईल, अशी आशा व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
ओटीचं सामान आहे, देवीच्या वेग वेगवेगळ्या साड्या आहेत. प्लस आपण जे आता हे घेतो, आता हे असे देवीचे सेट आम्ही तयार पूर्ण केलेले आहेत, म्हणजे जेणेकरून कसं कोणाला वेगवेगळं काही घ्यायची गरज नको म्हणून या हिशोबाने आम्ही हे कसं आहे पूर्ण सेट बनवलेलं आहे. प्लस तुम्हाला जर कस्टमरला जर वेगवेगळे जर मुकुट हवे असतील तर त्यांना त्यांच्या प्रकारच्या साड्या जर ओ ह्याच्या पाहिजे असतील तर स्वतःच्या चॉईसच्या, मग वेगवेगळे आपण हे पण ठेवलेले आहेत, मुकुट ठेवलेले आहेत, साड्या ठेवलेल्या आहेत.
काय रेंज आहे त्यांची?
रेंज आपली पन्नास पासून स्टार्ट आहे, पन्नास, साठ, सत्तर, शंभर पर्यंत घेणार तसे. तसं मालाचा रेट तर वाढलेला आहे, पण आपण कसं आता मालाचा रेट वाढलं म्हणून कस्टमरला आता कसं आपण नेहमी त्याच रेटने देतोय, म्हणून जिथं दहा रुपये कमवायचं तिथं आता पाच रुपये कमवतो. या हिशोबाने आम्हाला धंदा करावा लागतो.
लोकं येतात घ्यायला?
येतात येतात खूप प्रमाणात येतं. आता तर काय समजा वेळ आहे थोडा, काही दिवसांनी तर आम्हाला त्या जेवायला वेळ नसतो एवढं.
सर्व मुकुट उपलब्ध, सर्व साड्या, सगळं काय त्यांच्या वेण्या वगैरे, दागिने हे सर्व सगळे बाजारात उपलब्ध आहेत. नाही, रेट आपले शंभर पासून जे सुरुवात होते ते तीनशे, साडेतीनशे, चारशे, जसा मुकुट असेल त्याप्रमाणे, जशी साडी असेल त्याप्रमाणे भाव असतो. नाही, खूप म्हणजे होईल. हां, मागच्या वर्षापेक्षा थोडं जरा मुकुटांच्या तुलनेत थोडा कमी आहे, घसरण आहे. कारण का तर त्यावेळेला नव्हते ते मुकुट तर महाग होते. आता यंदा सर्वत्र आलेली आहेत ना, तर दुकानांच्यात पण ते उपलब्ध भरपूर आहेत.
ग्राहक ग्राहक खरेदी करतात आता, येतात का?
त्याच्यामुळे जरा ग्रा नाही, आता सुरुवात आताशी आहे ना. आता पहिला गुरुवार येईल तेव्हा म्हणजे आता या दोन दिवस, बुधवार, गुरुवार, मंगळवारमध्ये आता भरपूर सुरुवात होईल.
हं. बरं.
आता सध्या म्हणजे कमीच आहे अजून. आता सुरुवात आमची पण लावण्याची आता दोनच दिवस झाले.
हां. बरं.